नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घातांक हा घटक बघणार आहोत. अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण घातांक म्हणजे काय आणि घातांकाचे नियम हे सुद्धा बघितलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये घातांकावर आधारित घातांक या घटकामधील काही उदाहरणं आपण बघणार आहोत. तर पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजून पण आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे असलेलं बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळेल आणि मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येईल याचंसुद्धा नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळेल आणि योग्य वेळी तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर चला बघूया घातांकावर आधारित काही उदाहरणं. त्याच्यामध्ये पहिलं उदाहरण आहे बघा, 3 वर्गमुळात 98 मायनस 4 वर्गमुळात 200 प्लस 2 वर्गमुळात 50 बरोबर किती, हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. आता या ठिकाणी वर्गमुळात 98, वर्गमुळात 200 आणि वर्गमुळात 50 याचे दोन अवयव पाडायचे वर्गमुळात, ज्याचं की वर्गमूळ एक निघेल आणि वर्गमुळात एक संख्या समान राहील. आता या ठिकाणी बघा तसे अवयव पडतात, तर ते अवयव आहेत 98चे हे 3 जशास तसं 98चे अवयव आहेत 49 गुणिला 2, पुन्हा मायनस 4 जशास तसं या 200चे आहेत 100 गुणिला 2, त्याच्यानंतर हे 2 जशास तसं, त्याच्यानंतर या 50चे अवयव पाडायचे, 50चे आहेत 25 गुणिला 2. मग आता या ठिकाणी बघा हे काय आहे, हे 3 आणि या 49चं वर्गमूळ काढायचं. 49चं वर्गमूळ किती येते 7, मग वर्गमुळात काय राहते 2, हे मायनस 4, या 100चं वर्गमूळ काढा किती 10, पुन्हा राहते वर्गमुळात काय 2, हे 2 या 25चं वर्गमूळ काढा, 25चं वर्गमूळ येते 5, वर्गमुळात राहते काय 2. आता वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 ही संख्या काय झालेली आहे समान झालेली आहे. म्हणून आता या ठिकाणी जे आहे पहिल्यांदा 7 त्रिक 21 वर्गमुळात 2 मायनस 10 चौक 40 वर्गमुळात 2, त्याच्यानंतर प्लस 5 दोन्ही 10 वर्गमुळात 2. मग आता ही जी क्रिया आहे 21 मायनस 40 आणि हे प्लस 10 आणि हे प्लस 21 आहे, हे एका कंसात घ्यायचे आणि वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 ही जी संख्या आहे कॉमन काढायची. म्हणून आता या ठिकाणी जे आहे 21 त्याच्यानंतर मायनस 40 आणि प्लस किती आहे 10, हे कंसात घ्यायचं आणि वर्गमुळात 2. मग यांची जर क्रिया केली तर काय येते 21 आणि हे 10 प्लस प्लस, पहिल्यांदा बोडमासच्या नियमानुसार बेरीज पहिल्यांदा होते, म्हणून या ठिकाणी हे 21 आणि 10 किती होतात तर 31 होतात, म्हणून 31 मायनस 40 आणि वर्गमुळात काय आहे तर 2, वर्गमुळात 2 राहील. मग आता या ठिकाणी या 31मधून 40 जात नाही तर 40मधून 31 काढायचं, मायनस 9 वर्गमुळात 2 हे आपल्याला उत्तर मिळते. त्याच्यानंतर दुसरा घातांकावर आधारित प्रश्न आहे बघा, 13चा वर्ग प्लस 3चा वर्ग छेदामध्ये वर्गमुळात 196. आता या ठिकाणी 13चा वर्ग आपल्याला माहीत आहे, 13चा वर्ग किती तर 169 प्लस या 3चा वर्ग करायचा किती 9 आणि छेदामध्ये 196चं वर्गमूळ, कारण वर्गमुळात 196 आहे म्हणून 196चं वर्गमूळ काढायचं. 196चं वर्गमूळ किती येते तर 14 येते. मग आता या ठिकाणी जे आहे या ठिकाणी काय करायचं, 169 प्लस 9 यांची बेरीज करायची. हे 9 9 काय झाले 18, 18ला 8, हातच्याला 1, 6 आणि 1 किती होतील 7, म्हणजे 178 भागीला 14 करायचं. पुन्हा आता या संख्येला संक्षिप्त करायचं, भाग द्यायचा. मग आता पहिल्यांदा लहानात लहान संख्येनं द्या किंवा डायरेक्ट 14न दिला तरी चालते. आता या ठिकाणी काय करू आपण, बेने भाग देऊ पहिल्यांदा, तर बे बे आठी 16, पुन्हा या ठिकाणी किती उरले, बे आठी 16चा भाग दिल्यानंतर पुन्हा आता या ठिकाणी जे आहे 1 उरला, किती होतात 18 होतात, 92 18 असा भाग होतो, 92 18. त्यानंतर बे साती 14, पुन्हा 7न सरळ सरळ भाग द्यायचा, 7 1 7, 7 1 7 असा भाग दिल्यानंतर पुन्हा या ठिकाणी 1 उरतो आणि 19 होतात. मग 7 दोन्ही किती तर 14. पुन्हा आता या ठिकाणी किती उरतात, 5 उरतात. तर मग दशांश चिन्ह द्यायचं, कारण 5ला 7ने भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह द्यायचं. त्या ठिकाणी काय होतो, 0 वाढतो, म्हणजे 0 त्याच्यावर येतो. मग या ठिकाणी किती होतात 50, तर साती साती 49, पुन्हा 1 उरतो. दशांश एकदा दिल्याच्या नंतर पुन्हा गृहीत धरल्यानंतर 0 होते तिथं, म्हणजे 10 ही संख्या होते. पुन्हा 7ने भाग द्यायचं म्हणलं तर 7 1 7 असा भाग जातो. पुन्हा आणि 3 वाढते म्हणजे 3 राहतात, पुढं असा अनंत काय होते तर भाग जाते. तर आपल्याला 12.71 एवढं उत्तर घेता येते निश्चित. आता याच्या पुढे अनंत जाते म्हणजे त्याला अखंड आवृत्ती म्हणतो आपण. हे झालं 12.71. ठिकाणी तिसरं उदाहरण आहे बघा, वर्गमुळात 6 गुणिला 6 गुणिला 2 गुणिला 2 प्लस वर्गमुळात 3 गुणिला 3 बरोबर किती. आता या ठिकाणी बघा, वर्गमुळात 6 गुणिला 6 यांचा गुणाकार केले तर किती येते 36 आणि बेदोनी 4, यांचं काय निघते वर्गमूळ निघते, 36चं 6 आणि या 4चं 2. त्याच्यासाठी याच्यामधली एक एक संख्या आपण काय करू या ठिकाणी बाहेर काढूया, म्हणजे 6 गुणिला हे 2, हे प्लसचं चिन्ह, याच्यामधली एक संख्या घ्यायची ती, तर साईन दोन्ही किती 12 प्लस हे काय 3, मग या ठिकाणी 12 प्लस 3 किती होते 15. तर अशा पद्धतीनं आपण या तिसऱ्याचं उत्तर काढू शकतो. तर या म्हणजे व्हिडिओमध्ये आपण घातांकावर आधारित काही उदाहरणं बघितली, म्हणजे 3 उदाहरणं बघितली. आता याच्या पुढे काही उदाहरणं आपण लगेच बघूया. नंतर चौथा प्रश्न आहे बघा, वर्गमुळात 5 प्लस वर्गमुळात 8 प्लस वर्गमुळात 64 बरोबर किती. आता या ठिकाणी बघा वर्गमुळात किती आहे 5, हे जशास तसं, प्लस वर्गमुळात 8 हे पण जशास तसं, परंतु वर्गमुळात 64, 64चं वर्गमूळ निघते, 64चं वर्गमूळ किती तर 8. म्हणून या ठिकाणी काय करायचं, याचं वर्गमूळ काढायचं. म्हणून या ठिकाणी काय होते, याच्यामध्ये प्लस या 64चं वर्गमूळ काढा 8. त्याच्यानंतर आता या ठिकाणी हे वर्गमुळात 5 प्लस या दोघांची बेरीज होईल 8 प्लस 8 किती होते 16. म्हणून हे वर्गमुळात 5 प्लस या 16चं वर्गमूळ निघते, 16चं वर्गमूळ किती तर 4 येते. मग या ठिकाणी यांची बेरीज करा, 5 प्लस 4 वर्गमुळात किती येते 9, मग या 9चं वर्गमूळ निघते 3, 3 हे काय असेल तर उत्तर असेल. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न आहे बघा, वर्गमुळात 72 प्लस वर्गमुळात 50 बरोबर किती. आता या 72चे आणि 50चे असे अवयव पाडायचे जे की वर्गमुळात संख्या समान राहील आणि एकाचं काय निघल तर वर्गमूळ निघल. आता या ठिकाणी बघा 36 दोन्ही 72 असे 72चे अवयव पडतात, म्हणून या ठिकाणी वर्गमुळात 36 गुणिला 2 हे प्लसचं चिन्ह, यामध्ये 25 गुणिला 2 हे असे अवयव पडतात. मग या ठिकाणी <clears throat> 36चं वर्गमूळ निघते 6 वर्गमुळात 2 प्लस या 25चं निघते 5 वर्गमुळात 2. मग आता या ठिकाणी हे 6 प्लस 5 कंसात घ्यायचं आणि वर्गमुळात 2 हे कॉमन काढायचं. हे 6 प्लस 5 किती होते 11 वर्गमुळात 2 हे त्याचं काय असेल उत्तर असेल. त्याच्यानंतर सहावा प्रश्न आहे, 2 म्हणजे वर्गमुळात 2.7/9 प्लस वर्गमुळात 1 बरोबर किती. आता या ठिकाणी काय करायचं, हे वर्गमुळात याच्यामध्ये काय होते गुणाकार ही क्रिया होते आणि त्याच्यामध्ये प्लस 7 मिळवायचे. मग आता या ठिकाणी बघा 9 दोन्ही 18 प्लस 7 किती वर्गमुळात 25 छेदामध्ये 9 आणि हे वर्गमुळात 1. मग या 25चं सुद्धा वर्गमूळ निघते आणि 9चं सुद्धा वर्गमूळ निघते. मग 25चं वर्गमूळ किती 5 आणि छेदामध्ये किती 9 आणि या 1चं वर्गमूळ निघते 1. या संख्येला आता या ठिकाणी 9चं वर्गमूळ काढायचं. मी या ठिकाणी 9 ही संख्या लिहिली, परंतु 9चं वर्गमूळ काय तर 3. मग अशी क्रिया जर केली डायरेक्टही क्रिया जमते किंवा याला असं लिहिता येते आपल्याला 1.5/3. मग याच्यामध्ये सुद्धा 3 1 3, 3 आणि 1 किती 5, म्हणजे 8/3 हे त्याचं काय असेल उत्तर असेल. त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे वर्गमुळात 2 आणि कंसामध्ये वर्गमुळात 8 प्लस वर्गमुळात 18 बरोबर किती. म्हणजे या वर्गमुळात 2 या कंसाला गुणायचं पहिल्यांदा. मग आता या ठिकाणी काय होते, या वर्गमुळात 2 वर्गमुळात 8ला गुणलं, वर्गमुळात किती येते 8 2 16 प्लस यांनी याला गुणलं 18 2 वर्गमुळात 36 येते. या 16चं वर्गमूळ 4, या 36चं वर्गमूळ किती तर 36चं वर्गमूळ येते 6 आणि या दोघांची बेरीज केली तर येते 10. 10 हे काय असेल तर त्याचं उत्तर असेल. तर अशा पद्धतीनं आपण घातांकावर आधारित जे काही घटक आहे म्हणजे घटक होता घातांक, त्या घातांकावर आधारित काही उदाहरणं बघितलेली आहेत. तर याच्या पुढे सुद्धा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काही उदाहरणं बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढे उदाहरणं बघितली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्या जे पुढच्या जे काही उदाहरणं असतील ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.